सुगाव घटनेत मृत झालेल्या SDRF जवानांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची मदत देण्यात येणार असल्याची माहिती महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. प्रवरा नदीपात्रात मृत झालेल्या तरुणाचा मृतदेह शोधण्यासाठी स्थानिक प्रशासनाने SDRFच्या पथकाला पाचारण केले. सुगाव येथे पथक दाखल झाल्यानंतर त्यांनी शोधकार्य सुरू केले. मात्र पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने या पथकातील PSI Prakash Nana Shinde, constable Rahul Gopichand Pawara, Vaibhav Sunil Wagh यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ग्रामस्थांच्या मदतीने या 3 जवानांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. या प्रसंगी पंकज पंढरीनाथ पवार, अशोक हिम्मतराव पवार यांना पुढील उपचाराकरता स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेचे वृत्त समजल्यानंतर नामदार विखे पाटील यांनी महसूल आणि पोलीस प्रशासनास सूचना देऊन मृत जवानांच्या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना दिल्या. दुपारी पालकमंत्री विखे पाटील, माजी आमदार वैभव पिचड, राज्याच्या पोलीस महासंचालिका रश्मी शुक्ला, विशेष पोलीस महानिरीक्षक BG Shekhar Patil, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह महसूल आणि प्रशासनातील अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मृत जवानांच्या पार्थिवावर मंत्री विखे पाटील आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. पोलीस पथकाने शोकधून आणि बंदुकीची सलामी देऊन मृतदेह त्यांच्या गावी रवाना करण्यात आले. या प्रसंगी जवानांचे नातेवाईक आणि त्यांच्या सहकाऱ्यांना भावना आवरणे अवघड झाले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.